नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज खूप दिवसानं विचार केला चला वेळ काढावा, कारण अभ्यास चालू आहे मुलांचा म्हणून का नाही. आता वाजले तुम्ही बघू शकता तीन वाजून गेलेले आहेत. तुमच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ का ना बनवते, बसते चेअरवर, कारण सास फुलायला लागले, सर्दी खूप झालेली आहे मला, डोकं भयानक दुखायला लागले, म्हणजे सर्दी एवढी झाली ना, भयानक सर्दी झालेली आहे. आणि चला स्वेटर घालायचं आहे, आत्ताशी थोडंसं खाल्लेलं आहे, पॅरासिटामॉल घेतलेला आहे मी. खूप म्हणजे खूप त्रास होतोय, ताप यायला लागले, डोळ्यातनं पाणी पण यायला लागलंय. तर चला ताईंची रिक्वेस्ट खूप यायला लागली म्हणून मी एकच स्क्रीनशॉट घेतलेला आहे कमेंटची. आज म्हटलं वेळ काढून तुम्हाला सांगावं तर का नाही ह्या मशिनीबद्दल मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे. सर्वांचं खूप म्हणणं होतं, ताई सांग ना, ताई किती आहे सांग ना, हिची प्राईस, ताई कशी चालते. तर मी ताई तुम्हाला चंद नाव आहे, चंद आय डीचं नाव आहे, त्या ताई खूप विचारायला लागलेत. ठीक आहे, तर माझी मशीन हे नंबर वनवर चालते, हे सगळ्यात प्राईस हिचं जास्त आहे आणि प्राईस किती आहे काय आहे हे सर्व माहिती मी दिलेली आहे.
तुम्हारे लिए क्या
चला एक बार मशीन दे दाखवते. मशीनीवरचा मी कवर काढला आणि हे माझं रजिस्टर आहे आणि हे बघा हे आहे पायातलं मोटर आहे, तर ह्याला आपण हे करू शकतो. ठीक आहे, लांबनं दाखवते थोडं. आणि इथं आपोआप लाईट येत असते. हे बघा इथं आपली सुई, सॉरी इथं लाईट येते. कुठं कधीही आपण बाहेर अंधार झाला, आपल्या रूममध्ये बाहेर लाईट घालवली आपण आणि इथली लाईट चालू झाली, आपण इथं कपडे बिना लाईटीचं पण शिवू शकतो, कारण आपल्याला इथं लाईटीचा प्रकाश पडत असतो. ठीक आहे, जर माझ्या मशनीचा डेमो हवा असेल, मला पूर्ण आता माहिती झाली, आता दोन महिने दोन अडीच तीन महिने झाले, दिवाळीच्या आधी घेतली, कधी घेतली होती बघते तारीख, तर पूर्ण मला माहिती भेटलेली आहे माझ्या मशनीची, तर त्यामुळे जाणीव झालेली आहे. हा ही मशीन घेण्याची खूप खूप फायदा आहे. ह्याच्यामध्ये का नाही हिथंच आहेत काजं, आपल्याकडं ब्लाऊजला का नाही आजीबाई असतेत हे असतेत ना, मग जादा करून का नाही आपल्याकडं हुकापेक्षा बटणं यूज करतात. मग बटणं आपोआप इथं हे आहे, तर बटणं आपोआपच लागते, इथं स्टिच करते बटनाला पण, आणि काजासुद्धा आपोआप बनतो, इंटरलॉकचा काजा बनत असतो. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपण कुठल्याही कपड्यावर हे फूल काढायचं असेल, काही काढायचं असेल, हे का इथं आहे बघा काजा बन काजाचं हे तुम्ही बघू शकता, एक मिनिट, काज्याचं हे काही तर काजा पण बनवू शकतो. इंटरलॉक आहे, शिलाई आहे नॉर्मल आणि खूप काही हे जेवढे प्रकारचे आहेत ना एवढे आपण शिवू शकतो. खूप आहेत, फक्त आपल्याला समजलं पाहिजे की मशीन कशी आहे. त्या ताईंचं म्हणणं आहे किती काय प्राईज आहे सांग ना ताई, मला मशीन घ्यायची आहे ही शिलाईची. तर ह्याच्यामध्ये लेस वगैरे आहेत म्हणून मी मागं ठेवलेलं आहे. आणि आता म्हटलं चला खूप दिवस झालं सारखं विचारायला लागले ताई म्हणून सांगावं. तर माझ्या ह्याचं बघा काय नाव आहे मशनीचं, सिंगर हेवी ड्युटी. म्हणजे ह्याच्यामध्ये मोटर जे पण लागलेलं आहे ती खूप हेवी आहे. जसं की आपण कपडे भरपूर शिवणार आणि त्याला वेळ म्हणजे कुठल्या पार्टला खराबी या काही येईल असं काहीसुद्धा होणार नाही माझ्या हा मशनीला आपल्या. एकदम म्हणजे थोडीफार जास्त जड दिलं की जळून जाईल मोटर असं काही नाही, तशी आहे. त्याचं नावच आहे सिंगर हेवी ड्युटी. तर ती हेवी ड्युटी म्हणजे सगळं पार्ट ह्याच्यातलं हेवी आहेत, पैसे गेले तरी चालेल पण चांगली वस्तू आहे. तर शिलाई मशीन ही खूप चांगली आहे, नंबर वनवर आहे, नंबर वनवर. जाणीव करून घ्यायची आहे शिलाईची मशीनीची रेट किती आहे. तर रेट तुम्हाला सांगते, आता जो व्हिडिओ मी पहिलं टाकलाय त्यात संपूर्ण माहिती दिलेली आहे सर्व सर्वांनी. खूप लोकांनी विचार, खूप माझ्या बहिणींनी विचारलेलं, मावशींनी पण विचारलेलं, कुणी धागा तुटतोय म्हणतंय, धागा का तुटतो आणि कसा वापर करायचा, सुईला सुई कशी आपोआपच धागा इथं आपल्याला थोडंसं हे करावं लागतं, नाहीतर आपोआपच धागा वो ओवतो सुईमध्ये. ठीक आहे. दुसरी गोष्ट का तुटतो हे जे पण आणि कसं इस्तेमाल करायचं, हे इथं धागा आपण लावलेला आहे, हे सगळं डेमो डेमो पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला ह्या मशनीचं देईन. कारण का प्राईज कितीला बसली, मला महागात बसली. एका ताईची आता कमेंट आली होती परत, शायद रेणुका ताई का कुणाची काय माहीत, ह्याची प्राईस कमी झाली ताई, तर मी ऑनलाईन घेतलेली आहे, सगळी त्यात माहिती दिली. म्हणणं असं आहे सारखं सारखं योग्य वाटणार नाही कुणाला की मशनीचं हे सांगते, तर मी पूर्ण प्राईज ऑनलाईन घेतली, कुठून घेतली, ऑनलाईनच घेतली, कुठून घेतली, कशी घेतली, पैसे किती मी पे केलं, का मी हप्त्यावर घेतली, सगळी सगळी म्हणजे माहिती दिलेली आहे. असं नाही की मी दिली नाही. तर लिंक देते ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर तो व्हिडिओ बघा ताई, तर त्यात तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. आणि ही मशीन अशा व्हरायटीचे खूप आहेत, कमी रेटपर्यंत तुम्हाला पंधरा, अठरा, बारा, दहा, चौदा हजाराचे, सोळा अशा हजाराचे भेटून जाईल ते. कारण का मी वर्षभर वेट करून हा ही मशीनीला नंबर लावून लावून घेतलेला आहे, म्हणजे आता लगेच भेटून जाईल. त्यावेळी रेट खूप होती, हे जे पंचेचाळीस होती गेल्या वर्षी रेट ह्या मशीनीची, तर ह्या वर्षी कमी झाली, तर तेव्हा घेतली आणि नंबर वनवरच आहे मशीन. ठीक आहे, तर चला तुम्हाला लगेच कळेल, ह्याच्यामध्ये देते डिस्क्रिप्शनमध्ये आणि ते लिंक बघा, असं माहिती घ्या. डेमो असेल तर नक्कीच माझ्याकडून मदत घ्या, थोडी आराम करते. ठीक आहे, ही मशीन घेण्याचा खूप मला फायदा झाला आहे. ठीक आहे, खूप म्हणजे खूप. कधीही मी बसून कधी कंटाळा येत नाही, काय नाही. शिलाई मशीनीवर बसले तर शिवत शिवत आपण इंटरलॉक करून घेतो, घेऊ शकतो. तोच धागा, ती सुई, तीच निडल प्लेट, सगळं ते फक्त इथला जे पा हे आहे ना ते फक्त चेंज करायचं इथूनच, बाकीचं ते धागा तेच सगळं सगळं असतं, इंटरलॉक करून घेतो. मग तसं नाही की ही एक मशीन वेगळी, इंटरलॉकची दुसरी रे, इथून उठ रे, तिथं जा रे, कर रे, असं काही नाही. फक्त हे करायचं आणि तुरंत. फक्त डेमो असेल हवा तर नक्की सांगा, निडल कुठे ठेवायची, सुई कुठं काय, सगळी मी माहिती देईन. वे इथं विड्थ आहे, लेंथ आहे, सगळं मी तुम्हाला डेमो देईन. डेमोचा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या मा व्यक्तीने मला माणसाने दिला, त्याच्यामध्ये एवढी माहिती चांगली दिलेली नाही, कारण माझ्या मुलीनं हलवलेला आहे, वेळ म्हणजे बनवलाच नाही, कारण त्यावेळी मलाच कळत नव्हतं की मी काय करावं, मला काय समजत नव्हतं ह्या मशनीचं. त्यामुळं ना कुणी पकडलं मुलांनी, डेमोचं बघितलं नाही, पण स्वतः मी देऊ शकते तुमच्यासाठी, एवढी मदत करू शकते. तर चला काळजी घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, त्यातून सर्व माहिती घ्या आणि घेणार असला तर नक्कीच तुम्ही मशीन घेतली तर फायदेमंद आहे ताई.